हंटर पण आलाय बघा आज मैदानामध्ये. हंटर. बकासुर पण आलाय बघा आज मैदानाला. जावेद भाईच्या सरच्या सोबत आहे आज. ताज पण आलाय बघा आज मैदानाला. ताज. गणिकेचा राजा पण आलाय बघा आज मैदानाला.
अगोदर ती बसवा, शेंब्या बसवा अगोदर.
कबाली पण आलाय बघा आज मैदानामध्ये. कबाली. पार्वती ज्वेलर्स खेड शिवापूर यांचा नऊशे सोळा वजीर पण आलाय बघा आज मैदानामध्ये. डी के ढाबा इस्लामपूर यांचा पक्ष पण आलाय बघा आज मैदानामध्ये. विजय मदने फलटण यांचा सरदार पण आलाय बघा आज मैदानामध्ये. विजय मदने. शिरसवडीकरांचा रायफल पण आलाय बघा आज मैदानात. शिरसवडीचा रायफल. वाटेगावचा पैलवान पण आलाय बघा आज मैदानाला. बारामतीचा वाडग्या पण आलाय बघा आज मैदानाला. बारामतीचा वाडग्या. जावेद मुल्ला तांबे यांचा सहजा पण मैदानात दाखल झालाय बघा. कसा उभा आहे.